एका महिलेचा अत्यंत भयंकर असा खून होतो. खुनी जो आहे तो तिथंच आहे, खुनी पोलिसांच्या बरोबर ते आहे, पण त्यानं असा बनाव केला होता की ज्यामुळे काही दिवस त्या खुन्याचा असली चेहरा समोर असूनसुद्धा तो तोच आहे याच्यावर विश्वास बसत नव्हता. पण डोक्याला त्याच्या एक जखम झाली होती आणि त्या जखमेमुळे हा खुनी पोलिसांच्या जाळ्यामध्ये सापडलेला होता. आता ही घटना कुठल्या चित्रपटातली नाही आहे किंवा ही घटना ही कुठल्या यू पी बिहारची नाही आहे. ही घटना घडलेली आहे लातूर जिल्ह्यामधल्या उदगीर तालुक्यातील tondar pati गावामध्ये. तर या भागामध्ये विलास सहकारी साखर कारखाना युनिट दोन आहे, त्या ठिकाणी हंगरगा रोड आहे, त्याच्या बाजूला एक साधं छोटंसं विटांचं घर आहे आणि या ठिकाणी तुळशीराम वाघमारे त्यांच्याबरोबर त्यांच्या पत्नी आहेत सखुबाई तुळशीराम वाघमारे, यांचं वय साधारण पंचावन्नच्या आसपासचं आहे आणि यांचा मुलगा आहे नागनाथ. अशा पद्धतीनं यांचा हा परिवार आहे. आता यांना थोडीफार शेती आहे, त्यानंतर बाकी घरातील लोक शेती आणि शेतीपूरक अशा पद्धतीने कामधंदा करतायत आणि घरची परिस्थिती ठीकठाक आहे, सर्वसामान्य. आता मुलगा नागनाथ जो आहे तो हॉटेल चालवतो आहे, त्या मुलाचं लग्न झालेलं आहे, घरामध्ये सून आहे, त्याचा संसार चालू आहे. अशा पद्धतीनं हा सगळा परिवार होता. आता तारीख आहे चोवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस. नेहमीप्रमाणे सगळे म्हणजे त्यांचं नित्यनियमाने जे कर्म सुरू होतं त्या पद्धतीने सुरू झालेलं होतं. आपापलं त्यांनी आवरलं, कामाला गेले. मुलगा नागनाथ आणि सून जी आहे ती हॉटेलच्या कामासाठी निघून गेले आणि वडील त्यांच्या कामासाठी गेले. घरी आई सखुबाई वाघमारे या घरामध्ये एकट्याच होत्या. आता दुपारी साधारण दोनच्या सुमार झालेला होता. मुलगा जो आहे तो हॉटेलमधून घरी आलेला होता आणि घरी आल्यानंतर त्यानं जे दृश्य बघितलं, कुणीतरी सखुबाई यांची तीक्ष्ण हत्यारानं हत्या केलेली होती. आता मुलानं आरडाओरडा करायला सुरुवात केली आणि आईवरती कुणीतरी अत्याचार केलेला आहे, बलात्कार करून तिची हत्या केली असा संशय तिथं व्यक्त करण्यात आला. त्यानंतर आता स्थानिक लोक जमले, शेजारी पाजारी जमलेत, पाहुण्या रावळ्यांना बोलवण्यात आलेलं आहे आणि पोलिसांना, उदगीर पोलिसांना सुद्धा कळवण्यात आलेलं आहे. पोलीस त्या ठिकाणी पोहोचले, नातेवाईक त्या ठिकाणी पोहोचलेत, घटनास्थळी आले तर त्या ठिकाणी सखुबाई यांची अत्यंत निर्दयीपणे, निर्घृणपणे हत्या करण्यात आलेली होती. त्यांच्या अंगावरील कपडे जे आहेत ते अस्ताव्यस्त होते, कुणीतरी कोयत्यानं असंख्य वार त्यांच्यावरती केलेले होते आणि अत्यंत क्रूर पद्धतीनं अशी ही हत्या झालेली होती. पोलिसांनी आता त्यांची कारवाई सुरू केलेली आहे, पंचनामा केलेला आहे. आता या कुटुंबावरती प्रचंड मोठा दुःखाचा डोंगर कोसळलेला होता आणि या घटनेनं गाव आणि परिसरातला भाग हादरलेला होता. आता पंचावन्न वर्षीय महिलेवरती अत्याचार होतो, बलात्कार होतो आणि तिची हत्या होते. हे प्रकरण अत्यंत भयंकर होतं, अत्यंत गंभीर होतं आणि पोलीस आता त्या पद्धतीने तपासाला लागलेले आहेत. त्यांनी बॉडी ताब्यात घेतलेली आहे, पंचनामा केला आहे, बॉडी पोस्टमॉर्टमला पाठवलेली आहे आणि उदगीर या ठिकाणचं म्हणजे शासकीय रुग्णालय आहे त्या ठिकाणी ती बॉडी पाठवण्यात आलेली आहे. आता वरिष्ठ पोलिसांनी घटनास्थळाची पाहणी केली, पण या ठिकाणी कोणताही पुरावा सापडत नव्हता. आता या ठिकाणी फॉरेन्सिक टीम आलेली आहे, श्वान पथक आलेलं आहे आणि पोलिसांनी सगळ्यांची चौकशी केली, पण तपासामध्ये काहीही निष्पन्न होत नव्हतं. एका बाजूला या ठिकाणी कोण आलं होतं का, इथून कोण गेलं होतं का, यांची कोणाची काही दुश्मनी होती का, काही वाद होते का, काही भांडणं होती का, याबद्दल सुद्धा माहिती घ्यायला सुरुवात झाली होती. आणि जवळजवळ आठ नऊ लोकांची या ठिकाणी चौकशी करण्यात आली होती, पण काहीच धागे आणि दोरे सापडलेले नव्हते. मारेकरी जो आहे तो अत्यंत चलाख होता, त्याने कोणताही पुरावा मिळणार नाही याची काळजी घेतलेली होती. मारेकरी आला कुठून, त्यानं हत्या कशी केली, तो निघून कसा गेला, याच्या बाबतीत मात्र कोणताही पुरावा नव्हता. आता यावेळेस तपासकर्त्यांना हे जे प्रकरण आहे ते वेगळं वाटायला लागलं होतं. कदाचित मारेकऱ्याला दाखवायचं असेल वेगळं काहीतरी आणि त्याला करायचं होतं काहीतरी वेगळं, म्हणजे सध्या या प्रकरणामध्ये अत्याचार झाला असं प्रथमदर्शनी वाटत होतं, पण पोस्टमार्टमच्या रिपोर्टमध्ये तर त्या त्या, त्या व्यक्तीवरती अत्याचार झालाय असं समोर येत नव्हतं. म्हणजे अत्याचार हा केवळ दिखावा होता, म्हणजे दाखवायचे दात वेगळे होते, दाखवणं दाखवण्यासाठी अत्याचार असं दाखवलं जात होतं, पण त्याच्या पाठीमागं खून करणं हा महत्त्वाचा उद्देश असावा. आणि त्यामुळे ह्या ठिकाणी जे प्रकरण समोर दिसतंय तसंच ते आहे का ह्यावरती सुद्धा प्रश्नचिन्ह होतं. आणि या मारेकऱ्यानं त्या महिलेवरती अत्याचार झाला हे का दाखवलं होतं हे सुद्धा संशयास्पद होतं. आणि यामुळे हा सगळा संशय जो आहे तो जवळच्याच लोकांवरती हे कृत्य केलेलं असावं जवळच्या व्यक्तीनं असंही वाटत होतं. पण या बाबतीत जास्त काही ठोस पुरावे मिळत नव्हते. पण पोलिसांनी ज्यावेळेस आजूबाजूला माहिती घेतली त्यावेळेस मात्र पोलिसांना काही घरातल्या बाबी समजलेल्या होत्या. शिवाय हा जो मृतदेह आहे तो मृतदेह हा त्यांच्या मुलानं पहिल्यांदा पाहिलेला होता आणि त्या मुलाच्या माध्यमातून ती माहिती समोर आलेली होती. त्याच मुलानं आरडाओरडा केला होता आणि त्याच मुलानं हे सांगितलेलं होतं की अत्याचार झाला आणि बाकीच्या म्हणजे खून झाला, अत्याचार झाला वगैरे, आणि हे शेजाऱ्यांना कळलेलं होतं. त्यामुळे पोलिसांचा संशय हा त्या मुलावरती सुद्धा होता. आता याच्यामध्ये अजून एक संशयास्पद बाब होती आणि ती म्हणजे त्या मुलाच्या डोक्याला जखम होती. तपासकर्त्यांनी मग त्याला बाजूला घेतलं आणि त्याची चौकशी करायला सुरुवात केली. आता त्यावेळेस त्याचं बोलणं जे आहे ते बोलणं संशयास्पद होतं आणि पोलिसांनी ज्यावेळेस त्याला जखमेबद्दल विचारलं त्यावेळेस त्यानं बिनधास्त उत्तर दिलं की त्याचं पत्नीसोबत शारीरिक संबंध सुरू होते आणि त्यावेळेस त्या बायकोची बांगडी फुटली आणि ती बांगडी त्याच्या डोक्याला लागली आणि त्याच्यामुळे ती जखम झालेली होती. आता ही जी बाब आहे ती सुद्धा संशय निर्माण करणारी होती. घरामध्ये आईची हत्या झालेली आहे, अत्यंत निर्दयीपणे हत्या झालेली आहे, हे सगळं घडलेलं आहे, वातावरण अत्यंत भयंकर आहे, वातावरण अत्यंत विदीर्ण आहे, वातावरण अत्यंत भावनिक आहे. आणि असं असताना मुलगा सांगतोय की बायकोशी संबंध ठेवताना बांगडी लागली आणि अशा पद्धतीनं ती विचित्र माहिती समोर येत होती. आणि त्यामुळे मग आता पोलिसांना संशय आलाच होता. त्यामुळे पोलिसांनी मग त्याची जी पत्नी आहे त्या पत्नीला बाजूला घेतलं आणि लेडीज पोलिसांनी याबाबत अधिक माहिती विचारली.
त्यावेळेस मग असं काही घडलेलं नाही अशी माहिती समोर आली आणि यामुळे संशय जो आहे तो अजूनच बळावलेला होता आणि त्या मुलाच्या वागण्यामध्ये आणि त्याच्या बोलण्यामध्ये प्रचंड फरक जाणवत होता आणि त्यामुळे मग उदगीर पोलिसांनी त्या मुलाला परत एकदा ताब्यात घेतलं, त्याची कसून चौकशी केली आणि पोलिसांच्या काही बाबी लक्षात आल्या होत्या, त्यामुळे पोलिसांनी त्याला पोलिसी खाक्या दाखवला आणि त्यानंतर जी माहिती त्या मुलाकडून मिळाली होती त्या माहितीवरती विश्वास ठेवणं अवघड होतं. त्या दिवशी नक्की काय झालं होतं बघा. चोवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस दुपारी साधारण एक दोनच्या आसपासची वेळ होती. मुलगा एकटाच घरी आलेला होता. आता पत्नीला त्यानं हॉटेलवरती थांबवलं होतं. घरी आल्यावरती आता घरी आई एकटीच होती. त्यानं घरातील कोयता उचलला आणि रागामध्ये आईवरती सपासपा वार करायला सुरुवात केली. आईनं स्वतःचा बचाव करण्याचा प्रयत्न केलेला होता, पण मुलगा दात ओठ खाऊन तिच्यावरती वार करत होता आणि तो इतक्या वेगामध्ये वार करत होता, इतक्या रागामध्ये वार करत होता की त्या किंचाळण्याचा आवाजसुद्धा याच्यामध्ये दबून गेलेला होता आणि दोघं मायलेकांमध्ये झटापट चाललेली होती. ती आई स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न करत होती, जगण्याचा प्रयत्न करत होती आणि त्या मुलाच्या मुलगा जो आहे तो तिला मारण्याचा प्रयत्न करत होता. या सगळ्या झटापटीमध्ये त्या मुलाच्या डोक्याला जखम झालेली होती, पण या मुलानं त्या आईवरती वार करणं सोडलं नाही, तिच्यावरती वार करणं चालू ठेवलं, तिच्या शरीरावरती वार केले आणि त्या आईची अत्यंत निर्दयीपणे हत्या केली. आता ती आई समोर मरून पडलेली होती, पण यातून बाहेर कसं पडायचं यानं आता विचार करायला सुरुवात केली, प्लॅन करायला सुरुवात केली, बनाव रचायला सुरुवात केली. कुणीतरी आईवरती बलात्कार केला असं वाटावं आणि त्यामुळे त्यानं आईच्या अंगावरचे रक्ताळलेले कपडे आहेत ते बाजूला केले आणि ते घराच्या बाजूला किंवा दूर जाऊन ते जाळून टाकले. कोयता जो आहे तो लपवून ठेवला आणि स्वतःच्या अंगावरील रक्ताचे डाग जे आहेत ते साफ केले आणि सगळे पुरावे नष्ट केले आणि नंतर आरडाओरडा करायला सुरुवात केली की कुणीतरी अत्याचार केलेला आहे आणि हत्या केलेली आहे. आणि नंतर मग पोलीस आले, नातेवाईक आले, बाकीची मंडळी आली, पण पोलिसांनी पुढच्या काही दिवसातच या मुलाचा बनाव जो आहे तो उघड केलेला होता आणि उदगीर पोलिसांनी सखुबाई तुळशीराम वाघमारे यांच्या हत्येप्रकरणी मुलाला ताब्यात घेतलेला आहे, अटक केलेली आहे. पण प्रश्न हा निर्माण होतो की या मुलानं हे सगळं का केलं होतं? तर त्या आईच्या नावावरती दोन अडीच एकर जमीन होती आणि त्याच्यामध्ये मुलाला वाटणी पाहिजे होती आणि त्यामुळे तो आईवडिलांकडे सतत प्रॉपर्टीची मागणी करत होता, प्रॉपर्टीच्या वाटणीची मागणी करत होता आणि यामुळे घरामध्ये वाद चालू होता, भांडणं चालू होती आणि भांडण व्हायचे आणि नंतर ते मिटायचं. आणि त्या दिवशी पण तसंच झालं होतं, भांडण झालं होतं, वाद झाला होता, पण आई मात्र प्रॉपर्टी देत नव्हते आणि मुलाचा मात्र त्या प्रॉपर्टीवरती डोळा होता. ती प्रॉपर्टी विकायची आणि त्याच्या ते पैसे वगैरे मिळवायचे. पण या गोष्टीला आईचा विरोध होता, कारण आपल्या पुढची पिढी आहे, नातवंड पतवंड आहेत, ते लोक जर शेती विकून टाकली तर करणार काय? आणि याच्यामुळे मग माई लेकांमध्ये भांडणं होती आणि त्याच्यामुळे त्या मुलानं ठरवलं की जर आईला संपवलं तर आपल्याला ही प्रॉपर्टी मिळू शकते, जामा जमीन मिळू शकते, जागा मिळू शकते, आपल्या मनानं आपण काय पाहिजे ते करू शकतो. आणि त्यामुळे मग त्यानं त्या आईची अशा पद्धतीनं की म्हणजे आई आणि मुलगा यांच्या नात्याला अक्षरशः काळीमा लागेल अशी ही घटना समोर आलेली होती. आता हा सगळा प्रकार जो आहे त्याचा अजून तपास चाललेला आहे. कदाचित नवीन माहिती, वेगळी माहिती सुद्धा आपल्यासमोर येऊ शकते. तुम्ही जर समजा या भागातील असाल, तुम्हाला याबद्दलची काही अधिक वेगळी नवीन माहिती असेल तर ती सुद्धा कमेंटमध्ये जरूर कळवा. आता हे सगळं प्रकरण ऐकताना किंवा ही घटना ऐकताना अत्यंत विचित्र असं वाटतं, कारण स्वतःला वाचवण्यासाठी आईवरती अत्याचार झाला याचा बनाव करणारा सुपुत्र, आईचे कपडे बाजूला करून त्या ते पुरावे नष्ट करणारा सुपुत्र, किंवा स्वतःला वाचवण्यासाठी पत्नीबरोबर ते संबंध चालू होते त्याच्यामुळे मला जखम झाली असं सांगणारा. आता हे सगळं ऐकताना किंवा वाचताना किंवा सांगताना प्रचंड विचित्र वाटतं, कारण समाजामध्ये कशा पद्धतीची मानसिकता तयार होते आणि कशा पद्धतीची पिढी तयार होते. आता जी माहिती माध्यमातून समोर आली ती फक्त मी तुमच्यासमोर मांडलेली आहे. आता या सगळ्या प्रकरणातनं आपल्याला धडा काय मिळतो? तुम्ही जर समजा आई वडिलांना विचारलं की बाबा तुमची खरी प्रॉपर्टी कोणती, तर ते आई वडील सांगतील की आमची मुलं, त्या मुलांचं करिअर, त्या मुलांचं शिक्षण, त्या मुलांचं सुख, त्या मुलांचं समाधान हीच आमची खरी प्रॉपर्टी आहे. पण जर समजा तुम्ही मुलांना विचारलं की तुमची प्रॉपर्टी कोणती आहे, तर ते सांगतील का हो की आईवडिलांचं सुख, आईवडिलांचा आनंद, आईवडिलांचं स्वप्न पूर्ण करणं ही आमची प्रॉपर्टी आहे असं सांगतील का? म्हणजे आई वडील आपल्या मुलांना आपली प्रॉपर्टी मानतात आणि त्यांच्यासाठी प्रॉपर्टी मिळवण्याचा प्रयत्न करतात, आणि मुलं मात्र आई वडिलांकडून मिळालेली प्रॉपर्टी हीच त्यांची प्रॉपर्टी आहे असं समजतात. पण आई वडिलांना आपलं समजतात का, आपली प्रॉपर्टी समजतात का, आणि त्या पद्धतीनं त्यांच्याशी प्रेमानं वागतात का, हा मोठा प्रश्न आहे. आणि याचा प्रत्येक आई वडिलांनी विचार केला पाहिजे की ज्याला आपण आयुष्यभर प्रॉपर्टी मिळवतो, मरमर मरमर काम करतो, कष्ट करतो, आणि शेवटी होतं काय? या ठिकाणी अजून एक महत्त्वाची गोष्ट आहे की ह्या प्रकरणामध्ये आईनं मरताना केलेली जखम जी आहे त्यामुळे तो खुनी सापडलेला होता. म्हणजे आपण जगात कुणालाही फसवू शकतो, जगात सगळ्यांना फसवू शकतो, पण आपली नियती, आपलं नशीब आणि आपला जो वरचा जो कोणी असेल, तुम्ही मानता ईश्वर, अल्ला, गॉड, जो कोणी तुम्ही मानत असाल त्याला मात्र तुम्ही फसवू शकत नाही, स्वतःच्या अंतर्मनाला फसवू शकत नाही. आणि ज्या काही चुकीच्या गोष्टी घडतात त्याची शिक्षा प्रत्येकाला भोगायला लागतेच. आणि पुन्हा एकदा माझी सगळ्यांना विनंती आहे की तुम्ही तुमची संपत्ती काय कमवायची ती कमवा, प्रॉपर्टी काय कमवायची ती कमवा, पण आयुष्य रोज आयुष्य हे आनंदाने घालवा, कारण जीवन हे एकदाच मिळतं आणि ते कधी कोणाचं संपून जाईल सांगता येत नाही. त्यामुळे प्रॉपर्टी कमवा पण आनंदसुद्धा रोज कमवा, नाही तर उगाच चिंग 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 करत राहायचं, काम कष्ट करत राहायचं, काम करत राहायचं. अशी काही विचित्र प्राणी आहेत की जे आयुष्यभर काम करतात, काम करतात, काम करतात, पैसा पैसा पैसा, धन दौलत, सत्ता, संपत्ती संपत्ती संपत्ती, आणि एक दिवस मग हे जग सोडून निघून जातात. कायम लक्षात ठेवा, हर घडी बदल रही है रूप जिंदगी, छाव है कभी कभी है धूप जिंदगी, हर पल यहाँ जी भर जियो, जो है समा कल हो ना हो, जो है समा कल हो ना हो.